राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या कृपाआशीर्वादानं आणि बाबाजींचं कार्य, बाबाजींची धर्मध्वजा, राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींची कार्यप्रणाली, विचार प्रणाली, तत्व प्रणाली आणि तप प्रणाली ज्यांच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला कळाली, ते आपलं सर्वांचं श्रद्धास्थान श्री 108 महंत परमवंदनीय परम पूजनीय एक तपस्वी महान संत सोमेश्वरानंद गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली. आणि गावाचं नाव आहे नवसारी. प्रत्येक जण आपल्या जीवनामध्ये नव नव काहीतरी करायला पाहतो. प्रत्येकाला वाटतं की आपल्या जीवनात नवीन काहीतरी घडावं, नवं काहीतरी घडावं. पण नवसारीला नवं काय घडावं वाटलं तर बाबाजींचं अनुष्ठान घडावं वाटलं, हे परमभाग्य आहे. ज्यांचं कुशल असं मार्गदर्शन वास्तविक जनार्दन स्वामींनंतर बाबाजींनी 14 वर्ष साधना केली जनार्दन बाबांनी. त्याच गुरुदेवांच्या देवाचा, त्याच गुरुदेवांच्या कार्याचा, त्याच गुरुदेवांच्या सेवेचा ध्यास अंतःकरणात घेऊन 15 वर्ष साधना केलेली तपमूर्ती आज तुमच्या समोर बसलेली आहे. जनार्दन स्वामी एक महान संत होऊन गेले महाराज. भारताच्या दिव्य संत परंपरेतील अर्वाचीन महर्षी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज आणि त्यांची 35वी पुण्यतिथी. संत ज्या तिथीला जातात त्या तिथीला महत्व प्रदान करतात, कारण देव येतो कशासाठी? अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन जड जीवा. संत येतात अवतार घेऊन कशासाठी? जन जड जीव. देव येतो कशासाठी? पवित्रा नाम साधूनाम विनाशाय च दुष्कृता धर्म संस्थापनार्थाय संभवामी. पण संतांना बोलवावं लागतं. त्याच संत परंपरेतील राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज सामान्य घरात आले, सामान्य समाजात आले, सामान्य कुटुंबात आले, सामान्यात येऊन अति सामान्य कार्य जे करून गेले महाराज, ते आहे जनार्दन स्वामी.
म्हटलं जातं, कुठं आहे जन्म बाबाजींचा? जन्म मराठवाड्यात झाला. संपूर्ण महाराष्ट्र आम्ही आदरानं सांगतो की ज्या आमच्या ज्ञानोबरायांनी ज्ञानदेव रचला पाया उभारिले देवालया तुका झालासी कळस. ज्ञानेश्वर महाराजांनी, तुकाराम महाराजांनी हा महाराष्ट्र विठ्ठलमय केला. आमच्या जनार्दन स्वामींनी हा महाराष्ट्र शिवमय केला. महाराष्ट्र विचार जर केला, कशासाठी अवतार? की या कलियुगामध्ये लोक आचार विसरले, विचार विसरले, सूत्र विसरले, मंत्र विसरले, गुरु विसरले, ज्ञान विसरले, सेवा विसरले, समर्पण विसरले. या सगळ्यांची आठवण करून देण्यासाठी अवतार झाला सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांचा. कुठं? हे दहे गावच्या संता जगती आलाज कैसा, अनाथ या भक्तांशी उपदेश करतो कैसा, अनाथ या भक्तांशी उपदेश करतो कैसा. दहे गावच्या संता जगती आलाज कैसा, दहे गावच्या संता जगती आलाज कैसा, अनाथ या भक्तांशी उपदेश करतो कैसा, अनाथ या भक्तांशी उपदेश करतो कैसा. दहेगाव, कोणतं दहेगाव? जनार्दन स्वामींचं जन्मभूमी दहेगाव आहे. आता येता येता बाबाजींनी ज्यांच्या माध्यमातून मला फोन केला तो रोशन दादा, सहज बाबांबद्दल विचारलं. जनार्दन स्वामींचा जन्म दहेगाव. दहे हे एक गाव आहे, हे देहगाव आहे, ते दहेगाव आहे. बाबांचा जन्म वाकद शिरवड. बाबाजींचा, राष्ट्रसंत जनार्दन स्वामींचा जन्म ललित पंचमीला, बाबांचा नागपंचमीला. समन्वय बघा, एका बाजूने ललित पंचमी, एका बाजूने नागपंचमी. तुम्हाला वाकद शिरवड या गावातच का जन्म? वाकद शिरवड कोणालाही माहित नव्हतं की वाकद शिरवाड्यामध्ये जन्माला आलेली एक विभूती भविष्यात अनेक लोक त्यांच्या पुढे वाकतील आणि हे शिर झुकवतील, म्हणून वाकद शिरवाड. आणि इकडे तिकडे वाकण्यापेक्षा कुठं वाकलं पाहिजे? नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता. अनंताला कोंडायचं असेल, देवाकडे जायचं असेल तर देव काय लगेच भेटत, देव काय इतका सोपा नाही. मग देवाकडे जायचं असेल तर देव इतका सोपा नाही, म्हणून आधी जे देवाचे झाले महाराज त्यांचं व्हा. देवाचे झाले कोण? संत. कारण संत आणि देव काय वेगळे? देव ते संत, देव ते संत निमित्त त्या प्रतिमा. दहेगाव मध्ये जनार्दन स्वामींचा जन्म आहे.
बाबाजींच्या आईचं नाव जर विचार केला, साधं आपल्याला गाडी पार्किंग करायची तर आपण जागा कशी पाहतो? थोडं बोलत जा तुम्ही. मोटरसायकल असेल, 2 wheeler, 4 wheeler, 6 wheeler, कोणती गाडी असू द्या, पार्किंग करायची तर आपण जागा कशी शोधतो? कशी? चांगली. मग साधी आपली 4 चाकाची गाडी जर आपल्याला पार्क करायची असेल तर आपण जागा चांगली शोधतो. मग इतक्या महान संतांना या भूतलावर यायचं, ते जागा कशी पाहतील? पवित्र ते कुळ, पावन तो देश, जेथे हरीचे दास. जनार्दन स्वामींचं कुळ हे कोणतं होतं? उगले. जनार्दन स्वामींच्या आईचं नाव काय? बोला. म्हाळसा माता. साताऱ्याचं राजघराणं देवजी बाबा पाटील मोहिते, त्यांचे चिरंजीव किसनराव मोहिते. किसनराव मोहितेंचं शेवंताबाईशी लग्न झालं आणि लग्न झाल्यावर ते आपल्यासारखे असं बाकी कुठं फिरायला गेले? आपले लोक लग्न झाल्यावर कुठं जातात? कुठं जातात? जातात फिरायला. वास्तविक लग्न झाल्यावर पहिले गुरूंच्या ते जागेवर यावं, त्यांचं दर्शन घ्यावं. तसं त्या दोघांनी, किसनराव मोहिते आणि शेवंताबाई या इकडं तिकडं फिरायला गेले नाही, त्यांनी पायी वारी सुरू केली. कुठं? वेरूळ घृष्णेश्वराच्या या बाजूला एक लोक आज त्याला म्हैसमाळ म्हणतात, बरोबर? तो म्हैसमाळ नाही, तो महेशमाळ. तिथे एक म्हाळसा माता देवी होती आणि तिचं दर्शन घ्यायला दररोज यायचं. उद्या दर्शनाला जायचं, 4 दिवसांनी दर्शनाला जायचं, तर 4 दिवस आधीच आज देवीला कोणता नैवेद्य नेऊ, आज देवीला कोणती साडी नेऊ, हे मनात राहायचं. नुसतं मनात नव्हतं राहत, नुसतं मनात नव्हतं राहत, जे मनात होतं ते ध्यानात. कसं? छंद तुझा लागला अंबाबाई, छंद तुझा लागला, छंद तुझा लागला अंबाबाई, छंद तुझा लागला,
छंद तुझा लागला अंबाबाई, छंद तुझा लागला, छंद तुझा लागला अंबाबाई, छंद तुझा लागला.
थंडी का खूप थंडी आहे? मी निफाड तालुक्यातून आलो. बाबाजी कायम निफाड तालुक्यात येत्या. तुमची थंडी ना आमची थंडी किती फरक आहे बाबा तिकडं. हा, थोडे असे हात झटका, भक्तीची मस्ती अंगात आली पाहिजे. अरे मेवाडच्या राजघराण्यातली मीरा, आपण एकावर एक एकावर एक स्वेटर घेतले बाबांच्या याच्यावर काय. वास्तविक जनार्दन स्वामी महाराजांच्या परिवारात बारदान. माझ्या गुरुच वागणं, माझ्या गुरुच वागणं गमतीच दादा गमतीच, वरदान नेहमी संगतीच दादा संगतीच. कष्टात मूर्ती डुबायची कार्य जगती करायची, कष्टात मूर्ती डुबायची कार्य जगती कर. त्यांचं हसणं मोठ गमतीच दादा गमतीच, वरदान नेहमी संगतीच दादा संगतीच, गुरुच वागणं गमतीच दादा. हा, म्हणून त्या शेवंता मातेला आणि किसनराव मोहिते पाटलांना छंद लागला. जीवनामध्ये छंद लागू द्या गुरुच्या सेवेचा, जीवनामध्ये छंद लागू द्या गुरुच्या साधनेचा, जीवनामध्ये छंद लागू द्या गुरुच्या नामस्मरणाचा. निघाले. काय होतं आमच्या अंबाबाईकडं? परंबा पर्वती जगत माता जगत राणी, त्या म्हाळसा मातेचं दर्शन घ्यायला निघाले. आणि मग म्हणायचे काय? सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर
सावर अंबाबाई पैठणीचा घोर ग,
शंकराशी सारी पाठ अंबाबाई खेळ ग,
शंकरीचा पाठ बाई
अंबाबाई खेळ ग. जिंकोनी शंकर आला, अंबाबाई छंद तुझा लागला, छंद तुझा लागला अंबाबाई. हो, त्या पुढच्या महिला अनुष्ठानला बसले, तुम्ही नाही, माग म्हणा छंद तुझा. बाबांनी सांगितले जवळ ते म्हणती तोवर माईक सोडायचा नाही. म्हणा छंद तुझा लागला, परत एकदा छंद तुझा लागला. पुढच्या वेळेस भजनी मंडळाची काय गरज? असा छंद लागू द्या महाराज. आणि 15 वर्ष गुरुच्या सेवेचा छंद लागला, तो छंद बाबांना लागला म्हणून त्यांचा परमार्थिक सुगंध आज या नवसारी आणि Shivtekadiच्या माध्यमातून सगळीकडे दरवळतोय महाराज. हा दरवळला पाहिजे. आणि मग त्या आईचा प्रसाद जो जन्माला आला महाराज, शेवंताबाईला जी कन्या झाली तीच जनार्दन स्वामींची आई म्हाळसा माता. म्हणून आपण म्हणतो म्हाळसा देवीचे बाळ भोलेनाथाचे वरदान, एक मुखाने बोला बोला सद्गुरु जनार्दन, एक मुखाने बोला बोला सद्गुरु जनार्दन.
एक मुखाने बोला बोला सद्गुरु जनार्दन, एक मुखाने बोला बोला सद्गुरु जनार्दन.
म्हाळसा माता आणि म्हाळसा मातेचं लग्न उगले पाटील घराण्यात झालं. दत्तू पाटील उगले. बाबाजींचा जन्म जर पाहिला तर तिथी ललित पंचमी, वार गुरुवार, नक्षत्र अनुराधा, आनंद नाम संवत्सर. बाबांचा जन्म झाला कुठं? कोणतं गाव? टापरगाव, मामाच्या गावाला. टापरगावात जन्म आहे. शिवना नदीचं काय आहे? सानिध्य आहे महाराज. आज आपले मुलं लहान वयात कोणी कॅन्डी क्रश खेळतं, कोणी मोबाईल मध्ये बोट घालतं. आई वडील म्हणते आमच्या बबल्याला मोबाईल दिला नाही तर तो जेवतच नाही. खरं आहे का नाही? किती लोकांना वाटतं आपल्या पोराने इथे येऊन बाबांचा अनुग्रह होऊन अनुष्ठान करावं. नाही नाही, आम्हाला एकच आहे, एकुलतं एकच आहे असं आपण म्हणतो महाराज. पण पुत्र असा असावा, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. आपल्या घरात जर एक साधू तयार झाला तर तो पुढच्या 42 आणि मागच्या 42 पिढ्यांचा उद्धार करतो महाराज. पण आपल्याला असं वाटत साधू तत्व समजलं पाहिजे, संत समजले पाहिजे. दुर्लभ मनुष्य देह श्लोक आहे. मनुष्य देह दुर्लभ आहे मान्य, पण त्याच्याही पेक्षा दुर्लभ काय आहे? वैकुंठ प्रिय दर्शनम. की वैकुंठ म्हणजे देवाला जे प्रिय आहे अशा संतांचं दर्शन दुर्लभ आहे महाराज. इथं पालखी आहे बाबाजींची, इथं मंत्र आहे बाबाजींचा, इथं चरित्र आहे बाबाजींचं, इथं नामघोष आहे बाबाजींचा, नवे नवे इथं भक्त आहे बाबाजींचे, इथं संत आहे बाबाजींचे, आणि हे कार्य आहे बाबाजींचं. म्हणून जनार्दन स्वामींचं कार्य आनंद वाटला की बाबांच्या पुण्यतिथी निमित्तानं नवसारी गावानी बाबांच्या मार्गदर्शनातून अनुष्ठान घेतलं. नको त्या यात्रा जत्रा घ्यायला अनेक गावं एकत्र येतात महाराज, पण जनार्दन स्वामींचं निष्ठावान कार्य, निष्काम कार्य घेण्यासाठी तुम्ही समोर आलात. सगळ्यात आधी तुमच्यासाठी टाळी वाजवली पाहिजे. हे पुण्य महाराज. जनार्दन स्वामींनी आपल्या बालवयातच, आज आपण ज्यांची विधी घेतो महाराज, ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः.
बालपणी बाबाजींचा पंचरत्न हरिपाठ पाठ होता. सकाळी उठले तर बाबा काकडा करायचे, विना घेतला की संपूर्ण गावाला काय करायचे? उठा पांडुरंगा प्रभात समया पातला, वैष्णवाचा मेळा गरुड पायी दाटला, वैष्णवाचा मेळा गरुड पायी दाटला. बालवयात आपले मुलं नको ते खेळ खेळतात, पण बाबाजी लहानपणापासून शिवनाच्या तीरावर जाणं, नदीच्या तीरावर गेल्यावर तिथं पिंड बनवावी, त्याची पूजा करावी, घरात पळत पळत जावं, चिमूटभर साखर आणावी, मुंग्यांना साखर टाकावी, पक्ष्यांना दाणे टाकावे. अरे कोणाला माहित होतं लहानपणी एवढ्या एवढ्या मुठीमध्ये साखर आणून मुंग्यांना टाकणारे बाबाजी, त्यांच्या नावावर आज 16 जिल्ह्यामध्ये भक्त प्रसाद घेतील. ही बाबाजींच्या कार्याची ताकद आहे महाराज. हे जनार्दन स्वामींचं कार्य आहे. पण जिथं खऱ्या सोन्याला काय राहतो, खऱ्या सोन्याचीच परीक्षा होते महाराज. घरामध्ये पाटील की 12 गावची पाटील की 12 गाड्या, पाटलाच्या घरात असा माणूस, असा संत माणूस जन्माला आला, हे घरच्यांना खपत. मीराला सुद्धा त्रास बाहेरच्या लोकांनी दिला. कोणी त्रास दिला? घरच्यांनी. भक्त प्रल्हादाला सुद्धा त्रास दिला कोणी? सख्या बापानी. तसा बाबाजींचा चुलता होता. अरे हे काय भक्ती करतो, हे काय टाळ वाजवतो, हे करू नकोस, दाढी जटा वाढू नकोस. पण बाबाजींनी ऐकलं. मग ऐकत नाही मग करायचं काय? शेवटी त्रास दिला. भक्त प्रल्हादाच्या जीवन चरित्रामध्ये जसा त्रास आहे महाराज, तोच त्रास राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांना आहे. साधना करत होते, पण लोक साधना करत असताना बाबाजींची थट्टा करायला लागले. एक दुकान होतं, त्या दुकानामध्ये बाबाजींचा किराणा चालायचा आणि त्याच दुकानामध्ये बाबाजींनी एक पांडुरंगाची मूर्ती बसवली आणि त्या मूर्ती समोर बसूनच त्याचं नामस्मरण करायचे. पण थट्टा करणारे लोक, निंदा करणारे लोक, जेव्हा आपण चालत असताना आपल्या पुढं गतिरोधक आलं तर आपण डळमळून जातो महाराज. पण आयुष्यामध्ये आपण चांगल्या मार्गाने चालत असताना अशी कितीही आडवी माणसं आली, ती माणसं नाही, ती क्रोधवृत्ती असते महाराज. रामायणामध्ये क्रोधवृत्ती घेऊन आला कोण? मारीच मामा सुभाऊ. पण त्या क्रोध वृत्तीला प्रभू रामचंद्र बळी पडले नाही. तसं अनेक लोकांनी त्रास द्यायचा प्रयत्न केला, पण बाबाजी आपल्या आपल्या भक्तीमध्ये रममाण झाले. एवढंच काय, एक जणाला म्हणे का रे जना, जनार्दन स्वामीला जना म्हणायचे, बाबाजींचं जन्मनाव नारायण होतं. हे काय म्हणे, हा माझा विठ्ठल, हा तुझा देव. जसं भक्त प्रल्हादाला सांगितलं तुझा देव कुठं आहे, सांगितलं माझा देव कुठं नाही, जळी स्थळी काष्टी पाषाणी सगळीकडे तो भरलेला आहे. म्हणे कुठं नाही, सगळीकडे माझा देव आहे. मग सगळीकडे जर देव असेल तर या खांबात देव आहे का? सांगितलं जर सगळीकडे असेल या खांबातही माझा देव. खांबात देव नसतो महाराज, आपल्या श्रद्धेत देव असतो. प्रल्हादाच्या खांबात देव नव्हता, प्रल्हादाच्या श्रद्धेत देव होता. लात मारली देव प्रगट झाला. तसंच बाबाजींना विचारलं कुठे आहे तुझा पांडुरंग? म्हणजे हे काय दुकानात? अरे दुकानात कुठं पांडुरंग आहे का? दुकानात एक घंटा बांधलेली होती आणि सांगितलं तुझा जर देव इथं असेल जना तर ही घंटा आपोआप वाजेल. काय सांगितलं? चांगल्या लोकांची परीक्षा पाहतात महाराज. अरे आयुष्यभर साधू संत जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे, परोपकाराय पुण्याय पापाय परपीडा. परोपकार करते नदी, परोपकार करते आई, परोपकार करते गाई, परोपकार करते माता, परोपकार करते धरणी माता. आणि खऱ्या अर्थाने परोपकार करतात ते असे जनार्दन स्वामींसारखे संत. आणि हेच संत उपकार करतात. जर जनार्दन स्वामींचा अवतार झाला नसता आणि बाबाजींच्या कार्याचा वसा आणि वारसा अंतःकरणामध्ये भक्तीचा दीप ज्वलंत केला नसता आणि 15 वर्ष आपल्या श्रद्धेचं तेल जर तपाच्या माध्यमातून त्या दिव्यात टाकलं नसतं तर आज ना Shivtekadi असती ना नवसारी असती. हे फक्त जनार्दन स्वामींचे उपकार आहे. आणि मग पांडुरंगाच्या मूर्तीकडे पाहिलं, पांडुरंगाच्या मूर्तीकडे पाहिलं, बाबाजींनी सुरुवात केली. विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई,
विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल.
अरे जनार्दन स्वामी होते महाराज. पांडुरंगाच्या मूर्ती समोर, विठ्ठलाच्या मूर्ती समोर भजन चालू झालं. भजनामध्ये श्रीधर काका बाबाजी तल्लीन झाले. सगळा समाज बघायला आला की आज जनाची परीक्षा आहे. आज खऱ्या अर्थाने कळेल की हा जना भक्तीच्या माध्यमातून काय करतो. आणि मग भजनाला रंग आला, कारण ते भजन श्रद्धेतून होतं, भजन समर्पणातून होतं, भजन भावातून होतं. भाव तेथे देव हे संतांचे वचन आहे. आणि बाबाजींच्या टाळांचा आवाज, बाबाजींच्या भजनाचा आवाज.
विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई.
विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई.
सगळे लोक टक लावून त्या घंट्याकडे पाहत होते. मंदिरातला घंटा तुम्ही आम्ही वाजवतो महाराज, पण बाबाजींचं भजन रंगलं आणि बघता क्षणी त्या दुकानातला घंटा घन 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 वाजायला लागला. आणि ज्यांच्या नजरा बाबाजींकडे होत्या महाराज, सगळ्यांच्या नजरा बाबाजींच्या पायापाशी आल्या. आणि ज्यांनी बोललो तो म्हटला, बाबाजी श्री गुरुनाथ सद्गुरुनाथ मी अपराधी घ्या पदरात. असे जनार्दन स्वामी होते महाराज. शिक्षण जास्त नव्हतं त्या काळात, सहन झालं नाही म्हणून बाबाजींचे डोळे फोडावे असं सगळ्यांचा ठराव झाला. घरातलेच दोन भिल्लांना बोलवलं, पण एक गंगू गणपत वाकचौरे नावाची एक माळीण होती. तिनं बाबाजीला सांगितलं, जना, अरे जना, आज इथून निघ. का? अरे तुझ्यावर आज संकट येणार आहे. काय संकट येणार आहे आई? नाही सांगू शकत. तुझ्या सख्या चुलत्यानं तुझे डोळे फोडण्यासाठी दोन भिल्लांना सांगितलं, त्यांच्या सळया तिकडं तापत आहे, तू जा, तू निघ. अगं जाऊ कुठं? त्या गंगू माळणीनं बाबाजीला आश्रय दिला. जिथं आपण उखाडा भरतो महाराज, उखाड्याच्या खड्ड्यामध्ये बाबाजींना ठेवलं, वरून पाचट टाकलं, वरून बैलगाडी ठेवली महाराज. आणि बाबाजी त्या उखाड्यात राहिले, पण राहिले नाही. त्या गंगू माळणीला सांगितलं, मला सामवेद ग्रंथ वाचायचा आहे. ती बिचारी शिकलेली नाही. अरे जना, हे आणू कुठून? जा, बोरसरचा ब्राह्मण आहे पैठणकर, त्यांच्याकडे जा, तेवढा मला ग्रंथ उपलब्ध करून दे. श्रद्धा होती त्या मायमाऊलीची. त्या बोरसरच्या पैठणकर गुरुजींकडे गेली आणि सांगितलं, आपण विद्वान आहात, माझ्याकडे एक साधू आहे, त्या साधूला तो ग्रंथ वाचायचा आहे, मला तो ग्रंथ सांगितलं. हे ग्रंथ एक तर भेटत, तुझ्याकडे दिल्यावर परत येईल कसा, काहीतरी डिपॉझिट ठेव. सांगितलं माझ्याकडे काय आहे, माझ्याकडे काही नाही द्यायला, नाही काहीतरी दिल्याशिवाय मी हा ग्रंथ तुला देणार. सांगितलं काय देऊ, माझ्याकडे द्यायला काही नाही. अरे स्वतःच मंगळसूत्र तोडलं त्या ब्राह्मणाच्या हातात दिलं, पण बाबाजींना ग्रंथ नेऊन दिला. याला म्हणतात श्रद्धा.
आजही कोल्हेवाडीला ज्यावेळेस जनार्दन स्वामींनी यज्ञ केला तर त्यावेळेस त्या आजीला बोलून घेतलं होतं. गंगूबाई गणपत वाकचौरे, दहेगावच्या पूर्वेला गोळवाडी म्हणून गावे तिथली ती. आणि मग तो सामवेद आला आणि आज तुमच्या आमच्या हातामध्ये जो जीवनाचा मंत्र, जीवनाचा सूत्र, जीवनाचं खऱ्या अर्थाने सोनं होण्याचं सामर्थ्य ज्या विधीत आहे त्या उखाड्यामध्ये जनार्दन स्वामींनी विधी निर्माण केली. म्हणून आजही आपल्या परिवारामध्ये विधी जर असेल, वाचावी नित्य विधी, वाचावी नित्य विधी, तेने होईल हो, तेने होईल हो आनंदी, वाचावी नित्य विधी, वाचावी नित्य विधी. ज्यांच्या मुखी विधी जाण तोची खरा पुण्यवान. आणि जोपर्यंत जनार्दन स्वामींची आई जिवंत होती महाराज, तोपर्यंत जनार्दन स्वामी दहेगाव थांबले. आणि दहेगावामध्ये ज्या दिवशी आई गेली, शेवटपर्यंत आईच्या शब्दासाठी बाबाजींनी दहेगाव सोडलं नाही. का? बाई म्हणायचे आईला, आईला बाई म्हणायचे. म्हाळसा माता, म्हाळसा माता जोपर्यंत होती तोपर्यंत बाबाजींनी दहेगाव सोडलं नाही. पण ज्या दिवशी म्हाळसा मातेचं निधन झालं, शेवटचं बाबाजींनी आईला पाहून तिथून निघाले. आणि एक सांगू, आई खूप महत्वाची आहे.